जीबीएस हा आजार पूर्वीपासूनच असून तो आजार विषाणूपासून होतो. या आजारामध्ये सुरुवातीला पाय लुळे पडतात अशी लक्षणं आढळल्यास नागरिकांनी तात्काळ डॉक्टरांशी संपर्क साधावा असं आवाहन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील यांनी केलंय. अफवांवर विश्वास ठेवू नये. जीबीएस विषयी विविध अफवा पसरत आहे, कुणीही अफवांना बळी पडू नये असं देखील डॉक्टर पाटील म्हणाले. हा आजार झाल्यावर कुणीही घाबरून जाऊ नये आणि जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये सर्व उपचार उपलब्ध असल्याचं देखील जालना जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील यांनी यावेळी सांगितलं आहे.
सर, GBS हा जो विषाणू आलेला आहे याचे पेशंट काही जिल्ह्यामध्ये आहेत. आपल्या जिल्ह्यात काय परिस्थिती आहे आणि आपण त्यावर सामान्य जनतेला काय आवाहन करणार?
GBS हा एक गुलेनबेरी सिंड्रोम म्हणून आजार आहे. हा आत्ता आलेला नाही आहे, वर्षानुवर्ष ते चालूच आहे. गुलेनबेरी सिंड्रोम जो विषाणूपासून होतो, त्याच्यात महत्त्वाचं म्हणजे पाय लुळे पडतात सुरुवातीला. जर तसं काही असेल तर तात्काळ डॉक्टरांशी संपर्क साधावा, आपला आपण काही ठरवू नये. तसंच आज खूप या आजारा GBSबद्दल खूप अफवा पसरत आहेत. अफवांना बळी पडू नये कोणीही. तुम्हाला खूप कमी प्रमाणात आजार आहे हा आणि आज आलेला नाही आहे, त्याच्यासाठी बळी न पडता आपण सगळ्यांनी डॉक्टरना दाखवून तपासून घेऊन ठरवावं की डॉक्टरला ठरवू द्यावं की काय आजार आहे, आणि जर GBS झाला तर याचा उपचार करण्यासाठी जिल्हा रुग्णालयामध्ये सर्व सोयी उपलब्ध आहेत.
राज्यभरामध्ये जे आहे ते GBSचे जवळपास 150च्या वर रुग्ण या ठिकाणी आढळून आलेले पाहायला मिळते. मात्र मग आपण आता जालना जिल्ह्यामध्ये प्रशासनाच्या वतीनं अलर्ट म्हणून तुम्ही कुठले म्हणजे सोय वगैरे व्यवस्था केली?
काही व्यवस्था केली?
हा आजार आजच आलेला नाही आहे, सतत त्याचे 1-2 पेशंट भेटत असतात. वर्षाला 2, 4, 5, 10 पेशंट असे प्रत्येक जिल्ह्यामध्ये भेटतात. आता पूर्ण महाराष्ट्राचे जमा केल्याच्या नंतर तो आकडा जास्ती दिसू लागला आहे, पण हा असा काही एपिडेमिक असा आजार नाही आहे. त्याच्यासाठी त्याच्यापासून घाबरायची गरज कुणालाही, कोणत्याही नागरिकांना नाही आहे.
काय नाव सर आपलं?
डॉक्टर राजेंद्र पाटील, जिल्हा शल्यचिकित्सक, जालना.